वारा येथे 20 वर्षीपासून स्मशानभूमी असूनही अंत्यविधी नदीपात्रात. वारा येथे 20 वर्षापासून स्मशानभूमी असून त्या मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने अंत्यविधी नदीपात्रात. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील वारा येथे 20 वर्षापासून स्मशानभूमी असूनही त्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता व लाईटची व्यवस्था नसल्याने अंत्यविधी नदी पात्रात करावी लागत आहे. वारा गावामध्ये मयत झाली तरीही स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने भर उन्हाळ्यात आणि पावसात सरण रचून अंत्यविधी नदी पात्रात करावी लागत आहे. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने अंत्यविधीसाठी गावकरींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याच अनुषंगाने गावकरींनी व ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य यांनी वारा गावाकरिता आमदार साहेबांच्या शिफारनुसार स्मशानभूमी शेड व हातपंप बांधकाम मंजूर झालेले असून सदर बांधकामाकरिता ग्रामपंचायतीने निवड केल्या जागीही अतिशय उत्तम आहे. कारण तिथे पोच रस्ता, विद्युत व्यवस्था, सार्वजनिक शौचालय व पाण्याची व्यवस्था उपलब्ध आहे. तसेच सदर लोकेशन हे ग्रामपंचायत वस्तीपासून जवळ व नदी शेजारी आहे. त्यामुळे स्मशानभूमी शेडचे बांधकाम हे नियोजित जागेवरच करण्यात यावे व स्मशानभूमी शेड बांधकामाकरिता आलेला निधी शासन दरबारी परत पाठवण्यात येऊ नये, अशी ग्रामसभेमध्ये गावकरींनी व्यक्त केली आहे. व वारा गावांसाठी कशीबशी 20 वर्षानंतर वारा ग्रामवासी याच्यासाठी आमदार फंडातून स्मशानभूमी शेड आल्याने गावकरींमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला होता व त्या स्मशानभूमी जागेवर काम चालू करताच गावातील काही लोकांनी ते जागा मशानभूमीसाठी योग्य ठिकाणी नाही म्हणून उपविभागीय अधिकारी केळापूर यांना तक्रार दाखल केली. म्हणून गावकरींना माहिती होताच संपूर्ण गावांमध्ये खळबळ उडाली व संपूर्ण वारा ग्रामवासी यांनी गावकरी 48 लोकांच्या सह्या घेऊन जी जागा ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठरवली आहे ती जागा योग्य ठिकाण आहे, त्याच जागी स्मशानभूमी शेड झाले पाहिजे. याकरिता वारा ग्रामपंचायत सरपंच प्रशांत अडपावार यांना गावकरींच्या वतीने निवेदन देण्यात आले. सरपंचांनी गावकरींच्या समस्या जाणून घेतल्या आणि जे गावकरींनी निवेदन दिले आहे तेच निवेदन कोणताही विलंब न करता ताबडतोब गट विकास अधिकारी यांना सेवेशी सादर केले. यावेळी सरपंच यांना निवेदन देत असताना निवेदन करते साजन किनाके तंटामुक्ती अध्यक्ष नानाजी खडसे, रोजगार सेवक सतीश पत्रकार, अक्षय खडसे, मधुकर सिडाम, संजय धोटे, अनिल राऊत माजी उपसरपंच, देविदास मुरके ग्रामपंचायत कर्मचारी, चंद्रकांत सिडाम, नितीन मुरके, विजय गोरे, नामदेव नेवारे, निळकंठ लोखंडे, अमोल निवल, हनुमान वगारहांडे, गणपत मुरके, अपर्णा मालिकर, चक्रधर चुका बोटलावार यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी News 24 aapki awaz.